बघा, एक विक्रेता आपल्या वस्तूवर 10% व 20% अशा दोन क्रमिक सूट देतो व दुसरा विक्रेता 30%ची एकच सूट देतो, तर कोणती सूट ग्राहकास अधिक फायद्याची ठरेल असा प्रश्न आहे सर. लक्ष द्या, हा पहिला विक्रेता. ओके लेकरांनो, हे नवोदय शिष्यवृत्ती श्रेया NMMS मंथन विविध शालेय स्पर्धा परीक्षा देणाऱ्या माझ्या विद्यार्थ्यांचे प्रश्न आणि त्या प्रश्नांचं हे निरसन निराकरण. हे प्रश्न अनेक विद्यार्थ्यांना एखाद्या वेळेस पडले असतील अशी मनाची चिंता, म्हणून हे प्रश्न मी सार्वजनिक करत असतो, यूट्यूबवर अपलोड करत असतो. हा पहिला विक्रेता लेकरांनो 10% आणि 20% अशा दोन क्रमिक सूट देतो. आता 10% आणि 20% ह्या सुटी मांडायच्या कशा? याचा अर्थ 100ची वस्तू तो 10% सुटीनं 90 रुपयास विकतो, गुणिला इथं 20% सूट म्हणजे 100ची वस्तू तो इथं 80 रुपयास विकतो. हा पहिला विक्रेता एकूण ग्राहकास किती सूट देतो हो सर? या शून्याला हे शून्य, या शून्याला हे शून्य गायब. आता हे दोन अपूर्णांक आहेत. अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदाछेदाचा हे तुम्हाला माहीत आहे. 9 8 72, अंशामध्ये छेदामध्ये 10 10 100, म्हणजे 100ची वस्तू 72ला तो पहिला विक्रेता विकतो. म्हणजे काय हो, तर 100 वजा 72 ही वजाबाकी म्हणजे 28 रुपये सूट. पहिला विक्रेता 28 रुपये सूट देतो. ओके, आता दुसरा विक्रेता इथं लिहितो. दुसरा, हा दुसरा विक्रेता काय करतो, 30%ची एकच सूट देतो. म्हणजे कसं मांडायचं, 30%ची हा सूट देतो. हे मांडायचं कसं, तर 100ची वस्तू हा विक्रेता 30% सूट वजा जाता ग्राहकास 70 रुपयास देतो. ओके, म्हणजे काय, 100रातून हे 70 वजा करा, हा 30 रुपये सूट देतो दुसरा विक्रेता. हा विक्रेता 28 रुपये सूट देतो, हा दुसरा विक्रेता 30 रुपये सूट देतो. मग कोणती सूट ग्राहकास अधिक फायद्याची ठरेल? ही काही दुसरी, याचा अर्थ दुसऱ्या विक्रेत्याकडून मिळणारी सूट अधिक फायद्याची ठरेल. प्रश्नाचं उत्तर दुसरी सूट पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.